नमस्कार मित्र हो, परमेश्वर कृपेने आपण सर्व आनंदात आहात ही सदिच्छा. मी शरयू नागेश घाडी, प्रसादची आई. स्वामी प्रसाद प्रेरणा ह्या यूट्यूब चॅनलवर <clears throat> आपण आज ऐकणार आहात परमेश्वराची डबल कृपा. स्पॅस्टिक सोसायटीच्या नर्सरीत प्रसाद चांगलाच रमला होता. दोन वर्ष कधी गेली हे कळलंच नाही. पण आता पहिलीत प्रवेश म्हणजे खऱ्या अर्थाने शाळा सुरू होणार. इथे सर्व काही इंग्लिशमध्येच चालायचं. प्रसादला काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण मला मात्र मातृभाषा खुणावत होती. ही झाली एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, प्रसादचे वाढते वय पाहून काही जाणीव करून देत होती. ते म्हणजे आम्ही राहत होतो ते एका चाळीत, तेही तिसरा मजला, टॉयलेट बाहेर. इथे प्रसाद मोठा झाल्यावर कसं होईल? प्रसादची कळलेली व्याधी हा भूतकाळ होता. त्याचं आयुष्य कमी असणार हा भविष्यकाळ होता. पण हे सर्व विसरून प्रसादचं योग्य संगोपन, शिक्षण, त्याला आनंदात ठेवण्याचं कर्तव्य हा आमचा वर्तमानकाळ आम्हाला जराही बिघडवायचा नव्हता. पण ह्या दोन्ही बाबतीत जे काही घडलं त्यावरून परमेश्वराने जणू आमच्यावर एकदमच डबल कृपा केली होती. एक म्हणजे याच दरम्यान बी एम सी म्हणजे मुंबई महानगरपालिकेचे स्टाफ क्वार्टर्स आहेत आणि प्रसादसारखं मूल असेल तर स्पेशल केस म्हणून लवकर नंबर लागून जागा मिळते असे मला कळले. मी मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात काम करत होते. मुंबई महानगरपालिका ही सुद्धा एक आईच आहे. तिनेही आम्हाला भरभरून दिलं आहे. आम्ही जागेसाठी अर्ज केला, काही मंडळींचे चांगले सहकार्य मिळाले आणि प्रसादचा पहिलीत प्रवेश करण्याच्या वेळेसच मुंबई सेंट्रल येथे एका सोसायटीत आम्हाला one B H K self contained जागा मिळाली. मध्ये मोठं गार्डन, चारी बाजूला अशोकाची झाडं, अशा सुंदर शांत परिसर असलेल्या सोसायटीत आम्ही राहायला आलो. ही परमेश्वराची पहिली कृपा. पण ह्या जागेपासून प्रसादची स्पॅस्टिक सोसायटी शाळा खूप दूर होती. प्रसादचा बहुतेक वेळ प्रवासातच जायचा. पण काही दिवसातच त्याच आदरणीय जाधवबाईंकडून कळलं की ह्या नवीन घरापासून फक्त पंधरा ते वीस मिनिटावर ए सी सी डेज ही दिव्यांग मुलांसाठी स्पेशल शाळा आहे आणि तीही मराठी माध्यम, नॉर्मल मुलांचा अभ्यासक्रम असलेली. खरंच मातृभाषेने माझी हाक ऐकली होती. ही परमेश्वराची दुसरी कृपा. मागील अनुभवात मी सांगितलं होतं, परमेश्वराचं अस्तित्व आपल्या देहातून मनातून सुरू होतं, इतका तो आपल्या जवळ असतो. आधीच स्पॅस्टिक सोसायटीत शिकलेल्या प्रसादला इथे पहिलीत प्रवेश देताना मुख्याध्यापिका शिंदे मॅडम, संचालिका मोदी मॅडम यांनी प्रसादचं खूप कौतुक केलं.
प्रसादची व्याधी स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफी या व्याधीचं गांभीर्य ह्या मंडळींना चांगलंच माहीत असल्याने प्रसादचा सुंदर गोड चेहरा पाहून त्यांनी आम्हाला खूप धीर दिला आणि तुमच्यासोबत आहोत असं सांगितलं. अशा प्रकारे एकाच वेळी परमेश्वराने केलेली ही डबल कृपा म्हणजे एक सुंदर घर आणि सुंदर शाळा, या दोन्हींचा प्रसादच्या पंखाविना भरारीत भौतिक वाटा आहे. S C D S C C days शाळेतील दिवस म्हणजे प्रसादसाठी सोनेरी दिवस होते. सामान्य मुले जो जो आनंद घेतात तो आनंद देण्यासाठी ही शाळा सदैव प्रयत्न करताना दिसायची. इथे पोहण्याचाही आनंद होता. अनेक संस्था म्हणजे एन जी ओ ह्या शाळांना व्हिजिट देत, मुलांना भरपूर खाऊ गिफ्ट देत. त्याशिवाय काही वेळा मुलांना फील्ड व्हिजिटसाठी बाहेरही घेऊन जात. पण याच ए सी सी डेज शाळेची विशेष आनंद देणारी गोष्ट म्हणजे तिसरीपासून बाहेरगावी होणारे तीन दिवसांचे कॅम्प. या कॅम्पमध्ये फक्त प्रसादसारख्या मुलांसाठी एक अट होती, ती म्हणजे त्यांचे पालक आले तरच अशा मुलांना सहभागी होता यायचे. प्रसादच्या आनंदासाठी ही संधी मी कधीही सोडली नाही. प्रसादबरोबर तीन वेळा मी ह्या कॅम्पमध्ये गेले होते. साधारण डिसॅबल असलेल्या मुलांना ह्या कॅम्पमध्ये स्वावलंबनाचे खऱ्या अर्थाने शिक्षण मिळे. व्हीलचेअर स्वतः चालवणारी मुले, कॅलिपर घेऊन फिरणारी मुले, कृत्रिम हातपाय लावून फिरणारी मुले आणि पाटल्यावरून इकडे तिकडे गरगर फिरणारी मुले सकाळी उठून सर्व काही आपले प्रातर्विधी आवरून प्रार्थनेला वेळेवर उपस्थित राहत. प्रसादचं मात्र मला सर्व लहान बाळाप्रमाणे करावं लागे. ते सर्व करून त्याला व्हीलचेअरमध्ये पोझिशन देऊन बसवायचं आणि त्याचा तोल जाऊन तो पडू नये म्हणून त्याला व्यवस्थित छातीला पट्टा बांधायचा. मग आमचा प्रसाद तयार. काही मुले प्रसादला व्हीलचेअरवरून इकडे तिकडे फिरवायची. मी एका जागी बसून त्यावर लक्ष ठेवायचे, कारण कधीकधी प्रसादची मान पडायची. त्यामुळे थोडंसं त्याला आधार दिला की तो पुन्हा व्यवस्थित व्हायचा. तर काही वेळा सर्व काही व्यवस्थित असेल तेव्हा मी त्या कॅम्पसाठी चालणाऱ्या स्वयंपाकासाठी मदत करायची. प्रसादला अशा स्पेशल मित्रांमध्ये खेळताना बागडताना पाहून खूप आनंद होई, कारण आमच्या नवीन घरा घरी प्रसादला तसा मित्रांचा आनंद नव्हता जो त्याला त्याच्या आजीच्या घरी मिळाला होता. ह्या तीन दिवसात मुलांचे गट करून त्यांचे त्यांनीच कार्यक्रम बसवण्याच्या सूचना त्यांच्या शिक्षकांनी दिलेल्या असत.
यात मात्र प्रसाद ग्रुपचा हिरो असायचा. त्याच्याकडे खूप कल्पना असायच्या. ग्रुपच्या कार्यक्रमाचा हाच दिग्दर्शक असायचा आणि ग्रुपचा लीडरही हाच असायचा. ह्या मुलांचे सायंकाळी कार्यक्रम होत. त्यावेळी व्हीलचेअरवरील प्रसाद धीटपणे सादरीकरण करताना पाहून, नेतृत्व करताना पाहून मी भारावून जायची. पण आज जाणवते, जरी हातापायाचे पंख त्याला नव्हते तरी मनाच्या पंखात एक वेगळीच ऊर्जा परमेश्वर हळूहळू निर्माण करत होता, जी पुढे दिल्लीला बालश्री स्पर्धेसाठी त्याला उपयोगी आली. प्रसादच्या कॅम्पमध्ये अठरा वीस वर्षापूर्वी अनुभवलेल्या ह्या गोष्टी ह्या गोष्टींनाच पुढे टीमवर्क, लीडरशिप म्हणतात हे मला कळलं. कधीकधी काही गोष्टी आपण आधी जगत असतो, पण त्यांच्या व्याख्या नंतर कळतात. खरंच प्रसादमुळे मी अशी घडत होते हे नक्कीच. पंखाविना भरारी पुस्तकात ग्रंथालीचे संपादक श्री अरुण जोशी म्हणतात की प्रसाद हा जिद्दीचा, प्रसाद कर्तृत्वाचा, निराश जीवांना आधार झाला स्रोत प्रेरणेचा. मित्र हो, मी आता इथेच थांबते. पुढील भागात आपण ऐकणार आहात योग्य वेळीच मुलांचे मित्र व्हा. आजचा अनुभव आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा. पुढील अनुभव ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.